मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये शेतीचा हंगाम वर्षभर चालू असतो. कोणतं ना कोणतं पीक शेतामध्ये वर्षभरात शेतकरी घेत असतो. मात्र या शेतीच्या कामांमध्ये व्यस्त असणारा शेतकरी शेतीच्या रक्षणासाठी असं काही जुगाड करतो आणि हे जुगाड पाहणं अत्यंत आनंदाचं आणि मनोरंजनाचं, करमणुकीचं ठरतं. असंच एका शेतामध्ये आपल्याला दिसणारं हे बुजगावणं जर आपण पाहिलं तर आपण निश्चितपणे या शेतकऱ्यांना, त्याच्या क्रियतेला आपण सलाम देऊ. शेताच्या रक्षणासाठी हा शेतकऱ्याने बनवलेला जो जुगाड आहे हा निश्चितपणे कौतुकास्पद आहे. शेतीच्या कामामध्ये व्यस्त असणारा शेतकरी शेतीचं रक्षण करण्यासाठी तेवढाच तत्पर असतो आणि हे शेतीचं रक्षण करण्यासाठी तो नाना प्रकारच्या युक्त्या प्रयुक्त्या अवलंबित असतो. एका शेतामध्ये दिसणारं हे बुजगावणं निश्चितपणे आपल्याला हसायलाही लावतं आणि शेतकऱ्याचं कौतुकही करायला लावतं. शीतपेयाचं जे टीन असतं, या शीतपेयाच्या टीनचा वापर करून या ठिकाणी शेतकऱ्याने हे बुजगावणं तयार केलेलं आहे. या बुजगावण्याला शर्ट पॅन्ट घातलीच आहे, त्याला ऊन लागू नये म्हणून टोपीसुद्धा घातलेली आहे आणि तसेच त्याच्या चेहऱ्यावर त्या ठिकाणी आरसासुद्धा लावलेला आहे. अत्यंत कल्पकतेने साकारलेला हा बुजगावणं त्या ठिकाणी आपल्याला शेतीचं रक्षण करण्यासाठी शेतकऱ्याला उपयोगी पडणार आहेच. कारण ज्यावेळेस हवा येते तेव्हा आलेल्या हवेबरोबर हे जे टीन लटकविलेले आहेत ते हलतात आणि वाजतात, ज्यायोगे शेतामध्ये येणारे पाखरं असतील, प्राणी असतील, हे पळून जावेत, शेतीचं रक्षण व्हावं हा मोठा उद्देश समोर ठेवून शेतकऱ्याने हा जुगाड केलेला आहे. अत्यंत कल्पकतेने हा जुगाड त्यांनी केलेला आहे. उन्हामध्ये जो आरसा आहे त्या आरशावर सूर्याची किरणं पडतात आणि ती किरणं परावर्तित होतात, त्यामुळे सुद्धा पाखरं प्राणी शेतामध्ये येत नाहीत. त्याच पद्धतीने शेतकरी जेव्हा शेतात नसेल तेव्हा प्राण्यांना, पक्ष्यांना भास व्हावा की शेतामध्ये कोणीतरी आहे, हा मुख्य उद्देश समोर ठेवून शेतीचं रक्षण करण्यासाठी शेतकऱ्यांनी केलेला हा जुगाड निश्चितच कौतुकास्पद आहे. कडधान्याच्या किंवा इतर शेतीच्या रक्षणासाठी जागोजागी आपल्याला कोकणामध्ये किंवा इतरत्रही अशा पद्धतीचे जुगाड केलेले दिसतात. आजकाल अनेक प्रकारची बुजगावणी त्या ठिकाणी शेतामध्ये असलेली दिसतात. अशा बुजगावण्यांसाठी आपण शेतकऱ्यांचं निश्चितच कौतुक करूया.